इतिहास आहे. मराठा कधी एकत्र येत नाही आणि एकत्र आला की इतिहास केल्याशिवाय राहत नाही. गेली 13 महिने झाले मराठ्यांनी हे आरक्षणाचं रणांगण गाजून टाकलेलं आहे. गेली 10 दिवसापासून अत्यंत मराठी अस्वस्थ होते, कारण मराठ्यांचा क्रांतीसूर्य, मराठ्यांचा ढाणेवाघ खऱ्या अर्थाने युद्धभूमीवर होता. आज दादाने उपोषण सोडलेलं आहे. खऱ्या अर्थाने उपोषण सोडलं नाही तर इथल्या सरकारला आता त्यांची खुर्ची सोडायची वेळ येणार आहे, कारण मराठ्यांची आता यलगार होणार आहे आणि मराठा आता सगळ्याला हादरून टाकणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, गेली 10 दिवसापासून या ठिकाणी मराठ्याच्या दादाच्या मागं कोणाचा हात आहे, याचा हात आहे का त्याचा हात आहे? खऱ्या अर्थाने दादाच्या मागे या गोरगरीब आमच्या मराठ्यांचा हात आहे. म्हणून या ठिकाणी बघा, हे मराठे, मराठा काय करू शकतो हा इतिहास मराठ्याला सांगायची गरज नाही. मराठ्यांच्या रक्तामध्ये नेतृत्व गुण आहे. बघा मित्रांनो, हे आमचे बीडचे मराठे आणि बीडचे मराठे सांगायची गरज नाही, बीडचे मराठे खतरनाक आहे. कारण
जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील तो आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
खऱ्या अर्थाने बघा, दादा उपोषणामध्ये आहे आणि दादांची नेहमी तळमळ होती की माझा आलेला मराठा समाज पावसात भिजता कामा नाही.
मराठा, मराठा.
माझा आलेला मराठा समाज, मी जरी या ठिकाणी मराठ्यांच्या लेकरासाठी उपाशी राहिलो पण आलेल्या प्रत्येक मराठ्याच्या तोंडामध्ये एक सुखाचा घास गेला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आमच्या बीडच्या मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आमच्या मावळ्यांनी हातावर भाकरी घेतली, आमच्या मावळ्यांनी कांदा घेतला, भुरकी घेतली, चटणी घेतली आणि स्वराज्यासाठी बलिदान देणारे मावळे आणि तेच आमचे बीडचे मराठे. आज आपला भाऊबंद सकाळपासून या ठिकाणी सराटी आंतरवालीत आलेला आहे. आमचा भाऊबंद उपाशी राहिला नाही पाहिजे, आमच्या भावाला दोन घास सुखाची भाकर त्याला मिळाली पाहिजे. ही मराठ्यांनी केलेली एकी आहे. म्हणून ह्या बीडच्या मराठ्यांनी बघा आज हजारो माणसाचं या ठिकाणी जेवण आणण्याचं काम आमची लोक,
नाटक. जय जिजाऊ, जय शिवराय.
ही तुमची आमची नाळ जोडण्याचं काम मराठा समाजामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मराठा समाज एकत्र येत नव्हता, मराठा समाज बांधावर भांडणं करीत होता, मराठा समाज एकामेकाची टंगडे ओढीत होता. मराठा समाज कधी एकत्र येईल का नाही या देशामध्ये मराठा समाजाबद्दल अंधश्रद्धा पेरली होती. पण मित्रांनो, जगामध्ये सगळ्यात फास्ट एकत्र येणारी जात कोणती असेल ती मराठा जात आहे, हे इतिहासाला सांगायची गरज आहे. या ठिकाणी आपले या ठिकाणी काही भाऊबंद आहे, त्यांनी आज एवढं सुंदर या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. असं काय वाटलं तुम्हाला की आपण या ठिकाणी मनोजदादाच्या उपोषणाला पाठिंबा द्यायचा द्यायचा, पण आपल्या भाऊबंदाला या ठिकाणी दोन भाकरीचे घास दिले पाहिजे, असं का तुमच्या मनामध्ये वाटलं की एवढं तुम्ही प्रेरणेने या ठिकाणी ही ट्रक घेऊन मराठी आलेले आहेत आणि प्रत्येक जाणाऱ्या येणाऱ्याला मराठ्याला म्हणतात की दोन घास सुखाचे खाऊन जा, दोन घास सुखाचे खाऊन जा. खऱ्या अर्थाने या 13 महिन्यामध्ये मराठ्याला काय मिळालं?
तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला असेल, या 13 महिन्यामध्ये जो आमचा मराठा समाजाचं कुणबी प्रमाणपत्र निघत नव्हतं ते आज कुणबी प्रमाणपत्र मिळालं. व्हॅलिडिटी मराठा समाजाच्या व्हायला लागलेल्या आहे. आणि जो मराठा समाज एकामेकाला बोलत नव्हता, जो मराठा समाज एकत्र येत नव्हता, तो मराठा समाज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी एकत्र आणला. आणि जेव्हा जेव्हा मराठा एकत्र येतो त्या दिवशी इतिहास होत असतो. हा इतिहास या ठिकाणी तयार झालेला आहे. आपल्यासोबत काही बांधव आहे, असं का तुम्हाला वाटलं की या ठिकाणी आपण आपल्या मराठा बांधवाला, आपण तर जास्त लोकसंख्येने या ठिकाणी यावाच, पण आलेल्या लोकांना दोन भाकरी करून घेण्यात याव्या, असं का तुम्हाला वाटलं?
जय शिवराय.
गाव सांग.
आम्ही वडगाव गुंदा, तालुका जिल्हा बीड इथून जेवण आणलेलं आहे. आम्ही आणलेलं जेवण म्हणजे काय एक तटपुंजी मदत आहे, ती म्हणजे काय जास्त नाही. खरं तर आम्ही शेतकऱ्याची लेकरं आहेत. शेतकऱ्याची लेकरं म्हणजे कुणब्याचे पोरं, आणि कुणब्यात एवढी दानत आहेच की लोकांना जीव घालणे म्हणजे सगळं काही पुढं होऊन करणे, असं सगळं दानत आहेच मराठ्यात.
तुम्ही कुठे? थांबा थांबा, येतो मी, येतो मी, येतो येतो येतो. खऱ्या अर्थाने या 13 महिन्यामध्ये मराठ्याला खरंच काय मिळालं? आता खरा मराठा पेटून उठणार आहे. गेली 10 दिवसापासून प्रत्येक मराठ्याला वाटत होतं की आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, पण या आरक्षणामध्ये आमचा ज्याने आम्हाला आमचा मराठा समाज एकत्र केलाय तो माणूस आम्हाला महत्वाचा वाटत होता, तो माणूस आम्हाला महत्वाचा वाटत होता. म्हणून 10 दिवसामध्ये कोणत्याही मराठ्याला जर घरी गेलं तर सराटी आंतरवालीची आठवण यायची, जर सराटी आंतरवालीत गेले तर घरची आठवण यायची. मराठ्यांचं मन 10 दिवस सैरावैरा धावत होतं. मित्रांनो, खऱ्या अर्थाने ज्या माणसाने 6 कोटी खतलेल्या दबलेल्या शेतामध्ये राब राब राबणाऱ्या कष्टकरी मराठ्याला एकत्र केलं, त्याला आरक्षणाविषयी जाण करून दिली आणि आज बांधा धुऱ्यावर शेती करणारा, कष्ट करणारा आईपासून तर माझ्या बहिणीपासून प्रत्येक मराठा पेटून उठला असेल तर का, तर येणाऱ्या लेकराला आमच्या पिढ्यान पिढ्या खितपत पडलेल्या आहे. आमच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे. खऱ्या अर्थानं मित्रांनो, जीवन जगत असताना या शरीराला अन्नाची पाण्याची गरज आहे. मराठ्याच्या लेकराला शिक्षणामध्ये आरक्षणाची गरज आहे. ही नाळ आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी समजून घेतली, म्हणून या ठिकाणी आपण हाकेला हाक न देता बाकीचे आंदोलक म्हणतात की आमच्याकडे या, आम्हाला बघून जा, पण या ठिकाणी मनोज दादा असं म्हणत नाही, कारण त्यांनी समतेचा ममतेचा प्रश्न निर्माण केला की अनेक लाखो मराठा समाजाला एकत्र करण्याचं काम केलं. या ठिकाणी आपल्यासोबत काही बांधव आहे, त्यांच्याशी आपण काही हितगुज साधूया. का आपल्याला असं वाटलं की आपल्या बांधवाला आपण दोन भाकरी नेल्या पाहिजे, आपल्या बांधव उपाशी आहे, त्या ठिकाणी दादा उपाशी बसलेले, आपला बांधव उपाशी बसलेला आहे, आपल्या बांधवाला पाणी आणि भाकरीची व्यवस्था करा, का करा वाटली, असं का वाटलं तुम्हाला?
सर्वप्रथम पाटील हे 7 कोटी मराठ्याचा काळजाचा घड.
पाटील हे 7 कोटी मराठ्यांच्या काळजाचं घड आहे. आणि पाटलांची स्वतःची अशी इच्छा होती, मी यांच्यासाठी काही करील, पण माझ्या सराटी आंतरवली असेल किंवा महाराष्ट्रातील घोंगडी बैठक असेल, कुठली बैठक असेल, इथं आलेला एकही मराठा उपाशी न जाता त्याच्या तोंडात एक तरी सुखाचा घास जावा, ही पाटलाची इच्छा होती. आणि सर्वात मोठी इच्छा पाटलांनी आमरण उपोषण करणं सोडावं ही तळमळ ह्या पंक्तीच्या माध्यमातून मौजे गुंदे वडगाव, तालुका जिल्हा बीड हेतून आली. ह्या तरुणांनी रस्ता इथं महिला मंडळ आलं, वयोवृद्ध महिला मंडळ देखील आलंय. ह्यांची अशी एक भावना होती की किमान आपण जे थोडं फुला फुलाची पाकळी ह्या माध्यमातून जे घेऊन येतो ह्याच्या स्वरूपातून किंवा पाटील उपोषण सोडतील, मागं घेतील, ह्याच अपेक्षा होती. आणि सगळ्यात मोठी गोष्ट हे जे इंग्रजाच्या काळापासून माननीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जे कोणालाही नाही जमलं ते आदरणीय माननीय मराठा हृदय सम्राट श्री जरांगे पाटील, मनोजदादा जरांगे पाटील यांनी 7 कोटी मराठा विखुरलेला मराठा समाज एका जागेवर आणला.
आता काय वाटतं तुम्हाला, ह्याच्यानंतर पाटलांनी काय करावं?
याच्यानंतर
इलेक्शन लढावं की काय करावं? आपण काय केलं पाहिजे?
पाटलांनी याच्यानंतर एकच करायला पाहिजे, इलेक्शन न लढता जे असे लाचार लुचार आहेत ना, ज्यांना हृदय पाशाने उलट्या काळजाचे शासन माझं, ह्यांना अक्कल घडवायचं काम करावं पाटलांनी. आणि ही ताकद फक्त पाटलांनी ह्या मराठ्यांना आणून दिली, तयार करून दिली, एनर्जी तयार करून दिली पाटलांनी ही ताकद. आणि पाटलांनी 100% एकच शब्द सोडायचा, कोण पाडा, आम्ही एकच शब्द पाटलाच्या एकच शब्द, कोणाला आणायचं आणि कोणाला पाडायचं फक्त एवढीच वाट बघतो. पाटील जसं म्हणतील तसं, पाटील जर म्हणले पाषाणाच्या दगडाला बी तुम्ही आदेश ह्याच्याकडे बघा, तरी आम्ही त्याच्यासाठी सपोर्ट करू.
ज्यांना आपण आणलंय ते आपली बाजू मांडतात का?
हा,
ज्यांना आपण निवडून दिलंय, ज्यांना आपण पाडलंय आणि ज्यांना आपण निवडून दिलं ते आपली खऱ्या अर्थाने बाजू मांडते का? मग पाटलाच्याच प्रमाणे पाटलांनी जर माणसं दिले आणि आपण या देशाची राज्यकर्ती जमात बनून जर आपलेच प्रश्न आपण मांडले तर काय हरकत आहे?
त्यांना पाटलांचा एक असा आत्मविश्वास आहे, ज्या दगडाला पाटील उभा करतील त्याच्यावर पाटलाचा आत्मविश्वास आणि त्या समोरच्या व्यक्तीला ते मान्यच करावं लागेल. ह्या मराठ्यांच्यासाठी आरक्षणाचा मुद्दा मांडावंच लागेल, नसता मानता तो पण माणूस जर गद्दार निघाला तर त्याला ह्यांच्यापेक्षा भयानक प्रायश्चित भोगावं लागेल. तशा माणसाला देखील जे हा त्यांना पण असं नाही की जे प्रशासन पाटील देतील किंवा ह्या दगडाला उभा करा, ह्याला द्या टाका, तुम्ही ह्याच्या द्या, ह्याचा द्या, ठीक आहे.
नाही नाही, मग उपोषण
त्यांनी जर थोडं बी मान क्रॉस करायचा वेळ आली तर ह्यांच्यापेक्षा बस्तर हाल करायची ताकद हे मराठ्यामध्ये पाटलांनी तयार करून दिलेली.
बीडच्या मराठा समाजाने बाप्पाला मतदान केलं, बाप्पाला निवडून आणलं, मग बाप्पाने खऱ्या अर्थाने लोकसभेमध्ये, संसदेमध्ये मराठा समाजाची भूमिका मांडली का?
हा.
मग ज्या माणसाला आपण निवडून दिलं त्यांनी आपलं काम केलं का, असं देखील प्रश्न आहे.
मांडली, मांडली, मांडली. पहिला आवाज जर कोणी उठवला असेल आदरणीय बाप्पासाहेबांनी, बाप्पाने उठवला. संसदेमध्ये पहिला आवाज बाप्पाने आरक्षणाच्या मुद्द्यावर मांडला, ज्यांचं कधी संसदेत नव्हतं, डायरेक्ट आमदाराच्या नंतर खासदारकीच्या संसद भवनामध्ये पहिला आवाज बाप्पाने मराठ्यांसाठी 100% उठवला. आणि आम्ही अपेक्षा करतो प्रसार माध्यमाच्या ह्याच्यातून आम्ही अपेक्षा करतो इथून पुढे देखील बाप्पा आमच्या शब्दाला तडा देणार नाही, जाऊ देणार नाही. तर
नाही, जरांगे पाटलांनी जर सीटं दिले मराठा समाजात, किती दिवस उपोषण करायचं, किती दिवस सरकारला आपण मागायचं? जर आपण मागून ते देत नसेल तर आपण देणारं बनलं पाहिजे. असं काय वाटतं तुम्हाला? आपण देणारं बनलं पाहिजे. आपले प्रश्न आता आपल्याला सोडावं लागणार आहे. आपण गेली 10 दिवसापासून मनोज पाटील या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. कुठला हरामखोर, कुठला राजकीय पक्ष, कुठला हरामखोर राज्यकर्ते जमात, विरोधी पक्षी नेता कोणताही आम्हाला विचारायला तयार नाही. मग आम्हाला असं वाटतं या देशाची आम्ही राज्यकर्ती जमात बोलून आमचे प्रश्न स्वतः सोडले पाहिजे. मग याला पाडा त्याला पाडा याच्यापेक्षा मराठा समाजाने आता इथून पुढं दादानी जो उमेदवार देतील तो उमेदवार मराठा समाजाला मान्य असेल आणि कमीत कमी मराठा समाजाचे 200 सीटं निवडून आणण्याची ताकद आता मराठा समाजामध्ये निर्माण झाली पाहिजे. काय वाटतं याच्याबद्दल?
100% तुम्ही जे म्हणतात याला आम्हीच नाही, 7 कोटी मराठा ह्या महाराष्ट्रातील 7 कोटी मराठा ह्या गोष्टीला सहमत आहे. आमचा आत्मविश्वास, आम्ही त्यासाठी काही देखील करू. जे म्हणतात तो योग्य निर्णय हे मान्यच करावं लागल. हा, आता कसं पाटील म्हणतील तसं, बाकी दुसरा विषयच नाही. आयरे गैरे अंगार, जरांगे पाटील अंगार है, ये बाकी सब भंगार है. उन्होंने खाली उनका रास्ता देखना क्या है तो बस.
धन्यवाद. या ठिकाणी ही मराठा समाजाची भावना आहे. गेली 13 महिने झाले खऱ्या अर्थाने मराठ्यांनी लोकशाही पद्धतीनं खऱ्या अर्थाने या ठिकाणी आंदोलन केलं. पण आम्हाला नेहमी प्रश्न पडतो, या देशामध्ये लोकशाही आहे का? या देशामध्ये खऱ्या अर्थाने जर लोकशाही असती तर असं 6 कोटी मराठा समाज एकत्र येऊन सुद्धा लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थाने नागरिक हा प्रमुख असतो आणि नागरिकांची जी मागणी आहे ती इथल्या राज्यकर्त्यांनी ती मागणी पूर्ण करून ती सोडायची असते. खऱ्या अर्थाने या देशामध्ये खरंच लोकशाही नांदते का, हा देखील आम्हाला प्रश्न पडतो. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुला वाद आपणाशी आहे. खऱ्या अर्थाने मराठ्याची लढाई कोणत्या जातीशी नाही, मराठ्यांची लढाई खऱ्या अर्थाने मराठ्यासोबत आहे. आणि मनोज दादा जे दिशा देतील ती दिशा आम्हाला मान्य असेल आणि येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज इथल्या राजकीय व्यवस्थेला धडा शिकवणार, इथल्या राज्यकर्त्याला, इथल्या विरोधी पक्षाला मराठा समाज धडा शिकवणार, इथल्या राज्यकर्त्याला देखील मराठा समाज धडा शिकवणार आणि यांची जागा यांना दाखवणार. आपल्यासोबत काही या ठिकाणी.